मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील न्यू मॉडर्न हायस्कूलमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील पोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. म्हसवड येथील सत्यसाई सेवा संस्था मान संचलित न्यू मॉडर्न स्कूल म्हसवड येथे पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी सुनील पोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष सौ पवार, सचिव मगर, मुख्याध्यापिका सौ गाडे, शिक्षक दादासाहेब आटपाडकर यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुनील पोरे म्हणाले की ही संस्था आमचे मित्र कैलासवासी बाबा वीरकर यांनी सुरू केली होती. त्यांच्या पश्चात या संस्थेची धुरा सौ पवार या अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळत असून हे विद्यालय ग्रामीण भागातील मुलांना घडवण्याचं काम करत आहे. या संस्थेला भविष्यात ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल ती करण्यास आपण तत्पर आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी कुमारी बनगर हिने एकांकिका सादर केली. सूत्रसंचालन सांगावे यांनी केले तर आभार दादासाहेब आटपाडकर यांनी मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.